रामकृष्ण हरी. हा बघा, आमचे आता मामा मामी आणि आमचा अमित, मेघा पुढच्या सुखाच्या प्रवासाला चाललेले आहेत घरी. त्यांचा प्रवास सुखमय होऊ द्या. आतमध्ये माझं बाळ बसलेलं आहे राजवीर. राजवीर, एकदा एकदा बोल रामकृष्ण हरी. एकदा बोल जय श्रीराम. चालते. तू बापासारखा नाही, ग्रेट आहे तू, ग्रेट आहे. हेच आमचं उत्तर संपलंय.
रामकृष्ण हरी बोल.
म्हणजे बापासारखा ग्रेट आहे तू. सांगितलं रामकृष्ण हरी, म्हणतो जय श्रीराम. नशीब रघुपती राघव राजाराम नाही बोलला. बरं, हा आमचा वीरा आहे, म्हणजे राजवीर आहे, चाललेला आहे. इकडे आमचे मामा बसलेले आहेत सुरक्षित. मामी आहे, मेघा आहे. पुढचा प्रवास त्याचा. आणि हा एकटा पुढे येतो.
परवा दिवशी डोंबिवलीला जाताना पाऊस.
बाळा.
रामकृष्ण हरी बोल.
रामकृष्ण.
बोल ना. रामकृष्ण हरी बोल.
उलट आत्ता कळाल्यामुळे आपल्याला काहीतरी रिझल्ट तरी झाला ना. जे होतं ते नेहमी चांगलं.
हे ओपन केलं दादा तुमच्या.
हा, बस बस, चालतंय हा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. आमच्या मामी, एकदा रामकृष्ण हरी बोला.
रामकृष्ण हरी.
मामा, रामकृष्ण.
धन्यवाद आदित्य. आदित्य, मी आभार नाही मानणार तुझे.
नाही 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 नाही, नक्कीच नाही. पण माझी एक विनंती आहे की थोडं फ्री झाल्यावर 4 दिवस का होईना, पण आपण
हो हो
लेफ्ट जाणार ना तुम्ही?
हा, नाही, नंदनवनला ठीक आहे.
जुन्या रस्त्याने
येणार.
नाही, एक्सप्रेसवे नाही.
पण मामी, जेव्हा अपुराचं लग्न होईल ना, तेव्हा मात्र थोडं फुरसत मध्ये तेव्हा मग ते
हो, येणार येणार येणार.
म्हणजे इथून आता
म्हणजे
सांगा सांगा, मामी पण सुट्टी टाकते.
लग्न होऊ दे.
बरोबर आहे.
नाही, अगोदर आम्ही येणार तर सगळेच येणार.
जागेची अडचण मुळीच नाहीये.
माझं अपुराचं लग्न पहिलं, मग सिद्धांत झालं पाहिजे. काही प्रयत्न करायचा.
मग पहिलं अपुराचंच होणार आहे, पहिलं अपुराचं होणार आहे, म्हणून आता काय चालली आहे.
करा, तुला काय करायचं कर.
पण आपलं जसं आमच्या लग्नाच्या वेळेला कसं 4 दिवस अगोदर, 8 दिवस नंतर, तसं व्यवस्थित हा.
आणि मामा मामी असणार आहे.
आणि हे सुद्धा आम्ही नुसतं दोघं ना, आम्ही आलो सगळे.
ठीक आहे, मॅप लावू इथून.
आम्ही अगोदर तुमची तारीख कळली की रजा टाकणार ह्या पोरं. आमचा काय रजेचा प्रश्न नाही.
त्यावेळी माझ्याकडे खर्चाला पैसे नसले तर दे.
ए, मला यायचंय.